नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना साबुदाण्याचा चिवडा बनवणार आहोत. चला तर आता त्यासाठी लागणारं साहित्य कोणकोणतं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर साबुदाण्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी हे साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे हे नायलॉन म्हणतात, त्याला नायलॉन साबुदाणा म्हणतात. त्यानंतर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरची 5-6 बारीक चिरून मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक बटाटा घेतला आणि त्याचं किस काढून ठेवलं आहे बघा अशा पद्धतीचं किसून, आणि हे पाण्यामध्ये ठेवलं आहे कारण का ते काळं पडू नये म्हणून. त्यानंतर मी इथे घेतलं आहे मीठ, जिरा पावडर आणि साखर. आता मी इथे साबुदाणे घेतले आहेत ना, हे बघा हे, तर ते आपण त्याच्यामध्ये आपण ना थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, हे बघा हे पाणी त्याच्यावरती मी घालणार आहे. सर्वांना असं लावून घ्यायचं हे पाणी आणि 10 मिनटं हे साबुदाणे असे झाकून ठेवायचे आहेत आपण. 10 मिनिटानंतर हे आपण खोलून पाहायचे आहेत. तर मी इथे गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे. आता हे आपण गॅस पेटवून घेऊया आणि आता कढईमध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपण ना चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण सर्व साहित्य तळायला घ्यायचं आहे. तर आता आपण हे साबुदाणे खोलून पाहूया. मी 2 चमचे याच्यामध्ये पाणी घातलेलं होतं, तर आता आपलं पाणी अजिबात याच्यामध्ये राहिलेले आहेत नाही, एकदम सुक्कं झालं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपलं इथे हे तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण हे साबुदाणे ना एकदम घालायचे नाही आहेत, थोडे थोडे याच्यामध्ये घालायचे आहेत. आधी पाहूया आपण इथे एक टाकून. हां, तेल आपलं गरम झालं आहे. साबुदाणा वर आला म्हणजे आपलं हे तेल गरम झालेलं आहे. तर आपलं तेल ना गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यात ना इथे हे साबुदाणे ना एक एक चमचाच घालणार आहे आणि हे लगेच झाकण ठेवायचं. कधी कधी काय होतं, आपण तेल पाणी घातलेलं असतं ना त्याच्यामध्ये, ते उडलं जातं, त्यामुळे झाकण ठेवायचं. हे बघा अशा पद्धतीने आपलं ना तळून घ्यायचे.
खूप काळजीपूर्वक हे तळावे लागतात, कारण त्याच्यामधलं ते आपण जे पाणी घातलेलं असतं साबुदाण्यामध्ये ना, ते नंतर जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा उडलं जातं फटाफट, त्यामुळे काळजीपूर्वक हे तळायचे आहेत. हे बघा, इथे मी तळून घेतले आहेत, असे सर्व करून घेणार आहे.
आता आपण इथे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून झाल्यानंतर मी एका डिशवरती रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जो मी बटाटा किसून घेतला होता ते घेतलेले आहे. चांगलं असं आपण हे बटाटा किसून घ्यायचा आहे किसलेला. पाणी अजिबात ठेवायचं नाही, सुकं करायचं, नाहीतर मग कढईमध्ये घातल्यावरती ते उडू शकतं. त्यामुळे आता मी थोडा वेळ इथे सुकं करत ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी इथे ही मिरची तळून घेणार आहे. मिरचीमध्ये थोडंसं मीठ घालायचं. त्यानंतर आपण जो बटाटा किसून घेतला आहे तो पण तळून घ्यायचा. मिनिटभरातच आपला हा बटाटा तळून होतो, खूप छान असा होतो. आता आपण ना हे सर्व याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. इथे मी बटाटा मिक्स केलेला आहे. त्यानंतर आपण इथे मिरची घालायची आहे आणि इथे मी जिरा पावडर घेतलेली आहे, ती पण मिक्स केलेली आहे. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि इथे मी 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे, ती पण घालायची आणि हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा उपवासाचा साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही एकदा करून ठेवलात तर 10 ते 15 दिवस सहजपणे उपवासाला खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी तुम्हाला? ही सोपी आहे ना? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.